Welcome to Neeti Katha Kids.
आर्याला तिची खोली स्वच्छ आणि सुव्यवस्थित ठेवायला खूप आवडायचं, पण एका गोष्टीमुळे ती नेहमीच वैतागत असे. तिच्या लॉन्ड्रीच्या ढिगात तिला कधीच पूर्ण जोडीचे मोजे मिळत नसत.
एका सकाळी शाळेच्या खास कार्यक्रमासाठी तिला तिचे आवडते पट्टेदार मोजे घालायचे होते, पण एक मोजा गायब होता. तिने त्वेषाने खोलीभर शोधले, पण तो मोजा काही सापडेना.
तिने अस्वस्थ होऊन पटकन आपले कपड्यांचे कपाट आणि लॉन्ड्री बास्केट उलथापालथ केले, पण त्या गडबडीत तिला मोजा काही सापडला नाही. उलट खोली अजूनच विस्कटली. मग तिला आठवले की कदाचित रोहनने पाहिला असेल. ती धावत त्याच्याकडे गेली आणि घाईने विचारले, "माझा पट्टेदार मोजा कुठे आहे?" रोहन घाबरला आणि पळून गेला, ज्यामुळे तिला अजूनच एकटे आणि हताश वाटले. आर्या निराश होऊन आपल्या विस्कटलेल्या खोलीत बसली. वेळ कमी होता आणि तिला त्या खास कार्यक्रमाला जायचे होते, पण मोजा काही सापडत नव्हता. तिच्या डोळ्यात पाणी तरारले. मी आता काय करू? मग तिला अचानक तिच्या आजीचे शब्द आठवले. "शांत डोक्याने विचार कर आर्या, प्रत्येक समस्येवर उपाय असतो." तिने डोळे मिटले, एक दीर्घ श्वास घेतला आणि ठरवले की आता ती शांतपणे आणि पद्धतशीरपणे शोधेल.
तिने शांतपणे एक एक कपडा उचलून व्यवस्थित घड्या करायला सुरुवात केली. कपडे मांडता मांडता तिने पाहिले, वॉशिंग मशीनच्या मागे एक लहानशी फट होती, जिथून कदाचित मोजे घसरले असावेत. एका लाकडी काठीने तिने हळूच त्या फटीतून तिचा पट्टेदार मोजा बाहेर काढला. आणि फक्त तोच नाही, तर इतरही अनेक हरवलेले मोजे तिला तिथे सापडले. आर्या आनंदाने ओरडली.
Like, share and subscribe for more stories.